मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण लोहगाव या ठिकाणी सर्जाची, जो घाटामध्ये अनेक राजा घाटाचा मानकरी झालेला आहे, या सर्जाची आणि यांच्या दावणीची जवळपास 20 बैलांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. त्याचबरोबर पालखी सोहळ्याची बैल सुद्धा या ठिकाणी आहेत. आणि मित्रांनो, त्याचबरोबर बैलांची आरोग्याची काळजी कशी घ्यायची, तर या ठिकाणी आपण समृद्धी कॅटल फीड हे बघितलेले आहेत. आपल्या बरोबर ताई आहेत. ताई नमस्ते.
नमस्ते.
काय सांगताल आता हे बैलांसाठी पशुखाद्य समृद्धी कॅटल फीड बद्दल काय सांगताल?
आता ह्या फील्ड बद्दल जर सांगायचं म्हणलं रणराजा संदर्भात, तर भाऊ विषय असा असतो की बैल हा सगळ्यात महत्वाचं की तो व्हेजिटेरियन प्राणी आहे. आपण त्याला अंडे बिंडे देऊन जे काही समजा प्रोटीन लेवलचा विषय असतो किंवा अजून बाकीचे काही विषय असतात, तर बैलाला हा तो नंदीचं वाहन असल्यामुळे अंडे देणं हे तर सगळ्यात मोठा धोका आहे. आणि बैलाला वरून दूध पाजणं पण ते अन्न नलिकेत त्याच्या दूध न जाता ते जर श्वास नलिकेत झालं तर त्याला फुफ्फुसाचे प्रॉब्लेम उद्भवतात. असं आम्ही स्वतः बैल सांभाळत असल्यामुळे आम्हाला जाणवतंय. असं नाही की आपला फक्त कॅटल फीडचा व्यवसाय आहे. आपल्याला आपण स्वतः बैल सांभाळतो, आपण स्वतः शेण टाकतो, त्याच्यामुळे आपल्याला बैलांच्या आरोग्याबद्दल सगळ्यात महत्वाचं, जर बैल तुम्हाला पळवायचं तर त्याच्या आरोग्याकडे फोकस करणं सगळ्यात महत्वाचं गरज आहे. तर आता याचा विषय असा आहे की तुम्ही प्रोटीन लेवल जे काय पावडर बिवडरी वरून काय देता, तुमचा बैल जर नॅचरल पद्धतीने जर तुम्ही त्याला जर तयार केलं तर तुम्हाला प्रोटीन पावडर द्यायची गरज नाही. कारण आता इथून मागची जर तुम्ही गोष्टी पाहिल्यात, अशा प्रोटीन पावडर वगैरे मार्केटला काय नव्हत्या. आता कुणी पण काय पण विकते, काय पण करते. पण माझं एक स्वतःच वैयक्तिक मत आहे की आमच्या बैलांना पण ही स्पीड चालू आहे. आमचा बैल आजपर्यंत गाठात पळाला, त्याच्यानंतर त्याच्या तोंडाला फेस कधी दिसला नाही किंवा बैल आमची पाणी प्यायला कमी नाही. आमच्या गोट्यावरती डॉक्टर शक्यतो नसतातच, जर काही लागालागी झाली तरच. पण मला तर वाटतं की आता गेली 6 महिन्यात आम्ही डॉक्टर पण काय पाहिलेले नाहीयेत. तर विषय एक आहे की प्रोटीन लेवल वरती पावडर बिवडर जे काय आहे ते तुम्ही काय देऊ नका, तुम्ही नॅचरल पद्धतीने बैलांना आहार द्यावा, एवढं 100% आम्ही सांगेल.
आता म्हणजे जास्त प्रमाणात जे आता बैलांचं दगावण्याचं वगैरे,
हा, जे सगळ्यात महत्वाचं आपण म्हणतो बैलांना अटॅक आला किंवा बाकीचे काही विषय झाला, तर अटॅक येण्याचं माणसाची जी कारण आहे तीच बैलांची आहे की रक्त आहे जास्त प्रमाणात बाबा, की रक्त गरम झालं, रक्त जास्त फास्ट मध्ये स्पीड मध्ये गेलं, असं बैलांमध्ये पण आहे की अटॅक आला हे झालं. पण आम्ही तर 100% शुअरिटी देऊ शकतो की असा काही प्रकार होत नाही किंवा इंजेक्शनावरती गोळ्यांवरती बैल कधीच पळत नाही. ज्या बैलाला आतून पॉवर पाहिजे ती इन्स्टंट एनर्जी तुम्ही द्यावी आणि बैलांना हा बॅलन्स फीड जर दिला ना तर अडचण काही येणार नाही.
मित्रांनो बघू शकताय, कोणाला आपल्याला बैलांसाठी कॅटल फीड घ्यायचं असेल तर नक्कीच खात्रीशीर एक ताईनं सांगितलं की स्वतः बैलगाडी मालक आहेत, मी घरी येऊन अनुभूती घेतली. आज 15 ते 20 बैल यांच्या दावणीला आहेत आणि स्वतःच्या बैलावरती रिझल्ट घेऊन आज महाराष्ट्रभर हे कॅटल फीड तुम्ही कुठल्या दुकानात गेला असाल तर हे मिळणार नाही, कारण हे फक्त ताईंच्या या ठिकाणच मिळणार आहे.
मिळणार नाही.
आणि सर्वात महत्वाची गोष्ट, याचा रिझल्ट सुद्धा सुंदर आहे. आपण एकदा आजमावून 100% बघा, कारण आपण सांगतो म्हणजे आपण कुठली खोटी गोष्ट सांगणार नाही.
बैलगाडी मालकांसाठी एक चांगला रिझल्ट. परंतु आता हे कॅटल फीड आपल्याला दिसतंय, हे पाव म्हणजे थोडक्यात पावडर स्वरूपात आहे.
पावडर फॉर्म मध्ये.
कसं घालायचं किंवा काय?
हो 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 हो. आता हे गव्हाच्या पिठासारखं मस्त मळायचं आणि बैलांना गोळेच द्यायचे. शक्यतो काय होतं, गोळी पेंड वगैरे त्याच्यासारखे जे प्रकार येतात तर ते काही त्याचा विषय असा असतो की त्यात मोलासिस वापरलेला असतो. आता हा ड्राय फीड आपण दिलेला, आम्ही तुम्हाला म्हणजे फोटोच्या माध्यमातून पण दाखवू शकतो. याचे व्यवस्थित पद्धतीने गोळे करायचे. गोळे दिल्याच्या नंतर बैल ज्यावेळी रवंतला बसतो त्यावेळी रवंतच्या कप्प्यातून परत गोळे रवंतला आले पाहिजे. हा तुम्ही एकदा जर पातळ दिला तर तो तसा येत नाही किंवा ड्राय पण द्यायचा नाही. जर आणि सुक्का जर द्यायचा असेल तरी तुम्ही समजा देऊ शकता. उलट जास्त प्रमाणात लाळ ही मिक्स होती. जास्त प्रमाणात लाळ मिक्स झाल्याच्या नंतर बैलाचे सगळ्यात महत्वाचे पोटाचे प्रॉब्लेम जर सॉल्व्ह झाले ना तर बैल हा गतीला 1001% वाढतो. समजा आम्ही पण वैयक्तिक स्वतः क्रेडिट नाही घेणार की बाबा आमच्या खाद्याने तुमची बैल पळणार आहेत, पण आज तुमच्या सगळ्यांसमोर आमची बैल आहेत आणि आम्ही आमच्या बैलांना आमचं खाद्य सोडून दुसरं काही देत नाही. हा
नक्कीच ताई, महाराष्ट्रातील एक चांगलं फीड आणि नक्कीच नावारूपाला आलेलं आहे आणि येईल बैलगाडी क्षेत्रात.
हा.
सर्वात महत्वाचा किती प्रकारचं घटक किंवा काय असतं,
याच्यात सगळ्या प्रकारचे विषय असा आहे की बहु दर 4 महिन्यानंतर हे फॉर्म्युलेशन चेंज केलं जातं. आता उन्हाळ्यात आम्ही प्रामुख्याने याच्यात मूग वापरतो, पण आम्ही रिझल्ट तोच देतो. पाऊस काळात आम्ही अगदी गुळ सोड्यापासून म्हणजे आम्हाला फॉस्फरस लेवल पण तेवढी मेंटेन ठेवावी लागते आणि ते आम्ही नॅचरल पद्धतीने ठेवतो.
म्हणजे ऋतूनुसार तुम्ही बदल करताय.
आम्ही ऋतूनुसार बदलतो. आम्ही 12 महिने एक प्रकारचं फीड देत नाही, आम्ही ऋतूनुसार चेंज देतो, पण रिझल्ट तोच देतो की 7व्या दिवशी तुमचा हमखास बैल पाणी प्यायला वाढणार. आणि बऱ्याचदा गाडा मालकांचा विषय असतो की ताई आमचा बैल हा पाणी पितोय आणि पाणी चांगलं पितोय, मग त्याच्या पुढे काय? तर तुमच्या बैलांच्या आमचा कोणताही बैल पहा, त्याची चमक पहा, त्याची स्किन पहा, ही अशी प्रत्येक बैलाची जवळजवळ गाठत नसते. आणि बैलाच्या तोंडाला फेस येणं, बैल दमणं, गाठत न आल्याच्या नंतर 3-3 दिवस खाणं नाही. आमची बैल 3 मिनिटं पण उपाशी राहत नाही. ज्यावेळी आम्ही गाडीतून बैल खाली घेतो त्यावेळी आमचा बैल पहिलं पाणी पितो, त्याच्यानंतर तो चारा खातो. ज्यांनी ज्यांनी आमच्या बैलांबरोबर सावड केलेली बैल पाहिली त्यांनी पण बैल जवळून पाहिलेली आहेत. आणि आज बैलांच्या डोळ्याच्या खाली जाऊन पाहावं की बाबा त्याची रक्ताची लेवल कशी असेल किंवा काय, तुम्हाला मेडिकल रिपोर्ट हा शक्यतो करावा नाही लागणार.
फक्त म्हणजे हा व्यवसाय पैशासाठी नाही तर
हा व्यवसाय पैशासाठी नाही, मी स्वतः गाडा मालक आहे, त्याच्यामुळे मला बैलांची म्हणजे तळमळ आहे आतमधनं, त्याच्यामुळे ते आपण हे फीड देतोय. नाहीतर हा आमचा दुसरा व्यवसाय आहे, काही अडचण नाहीये.
हा
त्याच्यामुळे तर आपण पैसा कमवणे हे उद्दिष्ट नसून नाहीये म्हणून तर आपण दुकानदारांना दिलं नाही आणि आपण इन फ्युचर पण देणार नाही दुकानदारांना. जे देणार ते प्लांटवर शुअर प्युअर हे दोन्ही गोष्टी आमच्या. आणि हा टोटली हा व्हेजिटेरियन प्रोडक्ट आहे, सगळ्यात महत्वाचं.
काय लिहिलेलं आहे व्हेज याच्यामध्ये. आणि सर्वात महत्वाचं किती किलोची बॅग आहे किंवा काय?
हा नाही लिहिलेलं असलं ही 40 किलोची बॅग आहे. हा प्लॅनचा रेट 2000 आहे. आम्ही कुणालाच 1800, 1900 किंवा 2100 असा विषय नाहीये. हा सगळ्यांना समसमान रेट आहे, अगदी आमच्या जवळचे असो किंवा लांबचे असो.
40 किलो 2.
40 किलो 2000 फिक्स आहे. पण ज्यावेळी बाहेर कुरिअर करायचे त्यावेळी त्यांना 200-300 रुपये चार्जेस जास्त लागतात.
आणि साधारण बैलाला आता आपण घालायचं म्हटलं तर किती एका टायमिंगला किती
आता बहु विषय असा आहे की बैलाची जर पचन संस्था किती त्याच्यानुसार बैल आहार खातो. माझ्या सर्जरी सुरुवातीला 7 ते 8 किलो आहार खाल्लेला आहे डेला, पण आज तो 4 किलो आहारावरती आलाय. मागचा फुल सीझन त्यांनी आम्ही सकाळी त्याला 4 किलो द्यायचो, संध्याकाळी 4 किलो द्यायचो. पण ज्यावेळी तुमच्या शरीरातली घटकांची कमतरता भरून निघते त्यावेळी बैल बरोबर ऑटोमॅटिकच कमी कमी आहार करत जातो. मग त्यावेळी त्याला लागेल तेवढंच द्यायचं आणि आपल्या लक्षात येतं 3-4 किलो आहार हा त्याला गेला पाहिजे 100%.
साधारणतः 3-4 किलो एका.
नक्कीच मित्रांनो, ज्यांना बैलांसाठी आज महाराष्ट्र बैलगाडी शर्यत किंवा इतर क्षेत्रामध्ये बैल आहेत, आपली शेतकऱ्यांची बैल आहेत, पालखीची बैल आहेत किंवा बगाडाची बैल आहेत, अशा अशा बैलांसाठी खरोखर हे पशुखाद्य चांगलं आहे.
बगाडाच्या बैलांना पण आपलं फीड जातं.
पशुखाद्य नाही तर एका बैलगाडी मालकानंच बनवलेलं बैलांसाठी, बैलांच्या आरोग्यासाठी बनवलेलं एक थोडक्यात अमृत आहे. सर्वांनी आपण नक्की भेट द्या. मोबाईल आपल्याला स्क्रीनवरती दिला जाईल, त्यांच्या थ्रू तुम्ही संपर्क साधू शकताय. जय जवान, जय किसान.
नमस्ते भाऊ.